इथल्या प्रत्येक गल्लीबोळात फिरलो होतो, पण सुनीलची आणि माझी एक वेगळी मैत्री होती आणि तशी मैत्री माझी प्रामाणिकपणे सांगायचं रमेश लटकेंची सुद्धा होती. महायुतीचे उमेदवार मुरजी पटेलजी, हे पटेल मराठी पटेल आहेत का गुजराती आहेत का उत्तर भारतीय आहेत का तमिळ आहेत, कळत नाही, सगळ्या भाषा आहेत. मला आठवतं मी या गोंधळीमध्ये आलो होतो, सुनील यादव माझा मित्र इथे नगरसेवक पदाला उभे होते आणि त्यावेळी अशोक पांडे असतील, बाकी सगळे त्यावेळेचे सहकारी, आम्ही इथल्या प्रत्येक गल्लीबोळात फिरलो होतो, पण सुनीलची आणि माझी एक वेगळी मैत्री होती आणि तशी मैत्री माझी प्रामाणिकपणे सांगायचं रमेश लटकेंची सुद्धा होती. आणि त्यामुळे रमेश लटकेंच्या नंतर काही पोटनिवडणूक झाली, काही मुरजीभाई उभे राहणार होते आणि ते 100% निवडून आले असते. पण त्यावेळी ऋतुजा वहिनी म्हणले की मला उभं राहायचंय, तर आम्ही त्यांना बिनविरोध दिलं आणि मुरजीभाईचा फॉर्म मागे घ्यायला लावला. ही मुरजीभाईची रमेश लटकेला खरी श्रद्धांजली होती. आणि त्या माणसाने निवडून येत असताना आपली उमेदवारी केवळ एका राजकीय कार्यकर्त्याच्या पत्नीला त्यांच्या निधनानंतर उभं राहायचं आहे म्हणून जर मागे घेतली असेल तर प्रामाणिकपणे वहिनी मला याही वाटलं होतं की ऋतुजा वहिनी निवडणूक उभ्याच राहणार नाही आणि जर वहिनीनं सोडला तर राहिलाच नसते, पण बहुधा पक्षाचा दबाव आला असेल, दुसरा कोणी उमेदवार मिळाला नसेल आणि त्यामुळे त्या उभ्या आहेत. तर ठीक आहे, आम्ही एकदा तुम्हाला संधी दिली होती, आता पुढे मात्र महायुती म्हणून जर या भागामध्ये सामान्य माणसाचा विकास करायचा असेल तर आपल्याला महायुतीचे धनुष्यबाणावर उभे असलेले मुरजी पटेलांना आमदार म्हणून निवडून पाठवलंच पाहिजे. आणि एवढ्यासाठीच मी आलो. इथल्या सगळ्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे, की आपल्या हक्काचा आमदार, जसे वायकर साहेब की आमदार असताना सुद्धा आमदार आहेत का नगरसेवक आहेत, मी त्यांच्याकडे एकदा बसलो असताना कुठेतरी पाण्याचा गटाराचा प्रश्न आला आणि म्हटलं हे तर आमदार तरी काही नगरसेवकाचं काम आहे. तर वायकर साहेब म्हणले असं आहे बघा, आपल्याकडे जनता आली, लोक आली, त्यांचं काम करायचं. आपण नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो, त्याच जातकुळीतला मुरजी पटेल. कोणीही कधीही कुठेही आपली अडचण घेऊन जा, हे बारीक काम माझं नाही असं कधी मुरजीच्या तोंडून तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. आणि ज्यावेळी असा एक उमेदवार आपल्या या अंधेरीमध्ये मिळतो, मग मला ही जागा मुरजीला मिळेल की शंका होती. पण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी इथे जे मातब्बर लोक इच्छुक होते त्यांना समजावलं की माझा अभ्यास आहे, माझी माहिती आहे, या ठिकाणावर मुरजी पटेलच जिंकू शकतात आणि ते चांगलं काम करू शकतात. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजित दादांनी, रामदास आठवले साहेबांनी मुरजीबाईंवर विश्वास ठेवलाय, तो आपल्याला सार्थ करायचा. गेल्या 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी ज्या योजना आणल्या आहेत, लाडकी बहीण योजना आणली. मी महाराष्ट्रात जिथे जिथे जातो तिथल्या भगिनी मला भेटतात, त्यामुळे दादा 1500 रुपये बँकेत जमा होतील की नाही शंका होती, पण मध्ये कुठल्या आमदाराला जावं लागलं नाही, कुठल्या अधिकाऱ्याला पैसे द्यावे लागले नाही, 1500 रुपये आमच्या खात्यात एकनाथ शिंदे, देवाभाऊ आणि या सगळ्यांनी जगदीश दादांनी जमा केले, डोळ्यात पाणी आलं. राहुल गांधींचे वडील राजीव गांधी सांगायचे तर दिल्लीतला 1 रुपया गेला तर खाली 15 पैसे पोचतात, पण मोदीच्या काळात वरून 1 रुपया आला तर खाली 100 पैसे पोचतात. एक पैशाचा भ्रष्टाचार होत नाही. मैं खाता नहीं, खाने देता नहीं. या आमच्या ज्या बहिणीला 1500 रुपये मिळाले तर शरद पवार साहेबांचं वक्तव्य होतं की यांनी सगळ्या योजना बंद करून आपला पैसा लाडक्या बहिणीला पाठवला. आता बहिणीला पैसे दिले तर काय चुकलं का? काय चुकलं का?
आणि ते दिले म्हणून जर शरद पवार साहेबांना वाईट वाटतं, याचा अर्थ जर चुकून त्यांना मत दिलं आणि ते चुकून सरकारमध्ये आले तर पहिलं काम काय करतील तर लाडकी बहीण योजना बंद करतील. हे जाऊन सगळ्या भगिनींना सांगा. आता एका बाजूला म्हणजे एवढा पैसा आहे कुठे, इतका खर्च करता कसे? आणि हे काय म्हणतात, हे देतात 1500, आम्ही देऊ 3000. आता लबाडाचा अवतार प्रत्यक्ष विश्वास ठेवाल का तुम्ही? पण मी केवळ आजच्या या सभेला एकाच कारणासाठी आलो की मी मुरजीभाई पटेलांना गेली 15 वर्ष ओळखतो आणि इथल्या कुठल्याही व्यक्तीला काहीही अडचण आली तर जसं सुनील यादव धावून जायचे तसंच धावून येणारा जर माणूस कोण असेल तर तो मुरजी पटेल आहे. आणि मी ज्या विधानसभेत प्रचाराला जातो पवनजी, ती विधानसभा मी दत्तक घेतो. आता तुमची ही विधानसभा गोंदवली विनोद तावडे राष्ट्रीय सरचिटणीसाने दत्तक घेतलेली आहे. आता उद्या मी मोदी साहेबांना जाऊन सांगेल की ही मी दत्तक घेतली तर पहिला प्रश्न विचारतील किती मतं पडली. आता आपल्या गाववाल्याची लाच तुमच्या हातात आहे की नाही? आपला मराठी माणूस इथला दिल्लीत जो मराठी चेहरा चमकतोय तो चमकू द्यायचा आहे का पुन्हा त्याला बटन ऑफ करायचं आहे? जर चमकू द्यायचा असेल तर या गोंदवली भागातून आपण लोकसभेला वायकर साहेबांना जे मताधिक्य दिलं त्याच्यापेक्षा दुप्पट मताधिक्य आपण दिलं पाहिजे. हेच नम्र आवाहन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. भारत माता की.